नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आज मस्तपैकी सोमवार सोडायला बेत केलेला आहे. ह्या सेवया केलेल्या आहेत, गोड शेवया केलेल्या आहेत, कारण का रस केलेला आहे. मस्तपैकी सेवया. इथं पापड तळलेले आहेत, नाही नाही भाजलेत, पापड भाजलेत. आणि इथं मी मुरंबा केला आहे, कैरीचा मुरंबा केलेला आहे, बघू शकताय. साखरेमध्ये केला आहे कच्च्या कैरीचा मुरंबा. इकडं आहे खिचडी राहिलेली सकाळची शिल्लक. इकडं आहे वांग्याचा रस्सा केलेला आहे, जरा थोडंसं तोंडी लावा केलेलं आहे, कारण का रस केलेला आहे ना, वांग्याचा रस्सा केलेला आहे. आणि इकडं आहे आपला रस, आमरस. आहा, मस्त झालेला आहे रस. आणि इकडे चपाती. आज असा आहे मेनू उपवास सोडायला. आणि आज सोमवती अमावस्या पण आहे ना. चला या जेवण करायला. मी गॅस बंद करायला लागली, फोन बंद करायचा.